नमस्कार मुलांनो, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मराठी धड्यावर, तेच म्हणजे गोकुळ या धड्यावर आपण प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तर सुरू करूया. पहिला प्रश्न, आ खालील विधाने कोणी कोणास म्हटली आहेत ते लिहा. पहिला, पण हळद कुंकवाला आधार म्हणून. उत्तर, हे विधान मथुराने आपल्या पतीला गोकुळला उद्देशून म्हटले आहे. प्रश्न दुसरा, आता तुला वाटले तर ठेव चूल बंद. उत्तर, हे विधान गोकुळने पत्नी मथुराला उद्देशून म्हटले आहे. प्रश्न तिसरा, बाई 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 हद्द झाली आता. उत्तर, हे विधान मथुराने नवऱ्याला गोकुळला उद्देशून म्हटले आहे. प्रश्न चौथा, पाहिलेस हे असे होते. उत्तर, हे विधान गोकुळने पत्नी मथुराला उद्देशून म्हटले आहे. प्रश्न पाचवा, म्हशीची शिंगे म्हशीला काही जड होत नाहीत. उत्तर, हे विधान मथुराने पतीला गोकुळला उद्देशून म्हटले आहे. प्रश्न सहावा, पण तुझ्या गुणावर पांघरूण सुद्धा घालील. उत्तर, हे विधान गोकुळने पत्नीला मथुराला उद्देशून म्हटले आहे. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, गोकुळचा स्वभाव कसा आहे? उत्तर, गोकुळचा स्वभाव विसरभोळा आहे. प्रश्न दुसरा, मथुरा गोकुळास आठवण राहण्यासाठी काय करावयास सांगते? उत्तर, मथुरा गोकुळास आठवण राहण्यासाठी उपरण्याला खूणगाठ बांधायला सांगते. प्रश्न तिसरा, गोकुळ वाण्याच्या दुकानात काय आणावयास गेला होता? उत्तर, शेरभर साखर व तोळाभर केशर आणावयास गोकुळ वाण्याच्या दुकानात गेला होता. प्रश्न चौथा, गोकुळ या पाठाचे लेखक कोण आहेत? उत्तर, गोकुळ या पाठाचे लेखक रा. ग. गडकरी आहेत. पाचवा प्रश्न, मथुराचे वडील कोणता व्यवसाय करतात? उत्तर, मथुराचे वडील खाणावळ चालविण्याचा व्यवसाय करतात. प्रश्न सहावा, प्रस्तुत नाट्य उत्तरा कोणत्या नाटकातून घेण्यात आला आहे? उत्तर, प्रस्तुत नाट्य उत्तरा प्रेमसन्यास या नाटकातून घेण्यात आला आहे. प्रश्न सातवा, गोकुळला आपले नाव का लक्षात राहते? उत्तर, गोकुळची बायको नेहमी त्याच्या नावाने खडे फोडीत राहते म्हणून गोकुळला आपले नाव नेहमी लक्षात राहते. खालील प्रश्नांची प्रत्येकी 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, गोकुळच्या जन्माचे सार्थक कशामुळे झाले? उत्तर, कोणतीही गोष्ट विसरायचे गोकुळ विसरत नाही आणि कोणती गोष्ट विसरल्याबद्दल रागवायचे त्याची बायको विसरत नाही. अशा प्रकारे त्याचा विसराळूपणा आणि त्याची भांडखोर बायको या दोघांमुळे गोकुळच्या जन्माचे सार्थक झाले. प्रश्न दुसरा, गोकुळने वाण्याकडून सामान आणणे उद्यावर का टाकले? उत्तर. गोकुळ वाण्याच्या दुकानावर सामान आणायला गेला पण शेरभर साखर व तोळाभर केशर की तोळाभर साखर व शेरभर केशर बायकोने आणायला सांगितले ह्याची आठवण त्याला काही केल्या होईना. तो संभ्रमात पडला. घरी आल्यावर देशमुखांकडे जाण्याची आठवण बायकोने त्याला करून दिली म्हणून सामान आणणे त्याने उद्यावर टाकले. तिसरा प्रश्न. विसरभोळा गोकुळ कोणती गोष्ट विसरत नाही? उत्तर. गोकुळची बायको नेहमी त्याच्या नावाने खडे फोडीत राहते म्हणून सगळं काही विसरणारा गोकुळ स्वतःचे नाव मात्र विसरत नाही. प्रश्न चौथा. चांगला पोशाख घालून निघालेला गोकुळ अर्ध्यावरून घरी परत का आला? उत्तर. चांगला पोशाख घालून निघालेला गोकुळ अर्ध्या वाटेत आपल्याला कोठे जायचे हेच विसरून गेला. बायकोला विचारून माहिती करून घ्यावी म्हणून तो परत घरी आला. खालील प्रश्नांची प्रत्येकी 4 ते 6 वाक्यांत उत्तरे लिहा. पहिला प्रश्न. गोकुळने मथुरेस हाका मारण्याचा सपाटा का सुरू ठेवला? उत्तर. आपण घरी परत कशासाठी आलो याचा विसर पडण्यापूर्वी बायकोला हाका माराव्यात. एका हाकेने ती ओ देणार नाही. थोडा उशीर झाला तर कदाचित तिला तेथे येण्याची आठवण राहणार नाही. परत परत हाका मारल्या म्हणजे ती लगेच बाहेर येईल. म्हणून गोकुळने मथुरेस म्हणजे आपल्या बायकोला हाका मारण्याचा सपाटा सुरू ठेवला. प्रश्न दुसरा. गोकुळ कोणकोणत्या गोष्टी विसरतो? उत्तर. दुकानातल्या कोणत्या वस्तू व किती विकत आणाव्यात ते विसरणे. बायकोला काय विचारायचे ते विसरणे. देशमुखांच्या घरी जाणे हे विसरणे. देशमुखांकडे पाहुण्यांच्या पंक्तीला बसायचे आहे हे विसरून जाणे या गोष्टी गोकुळ विसरतो. प्रश्न तिसरा. दिवाळी सणाबद्दल गोकुळ काय काय म्हणाला? उत्तर. बायकोच्या बापाने आग्रहाने दिवाळीसाठी आपल्याकडे गोकुळाला त्याच्या बायकोसह बोलावून घेतले. महिनाभर ठेवून घेतले. महिना झाल्यावर प्रति महिना 9 रुपये प्रमाणे 18 रुपये आपल्याकडून खाणावळ वसूल करून घेतली. सासऱ्याने केला दिवाळसण पण आपला निघाले दिवाळे असे गोकुळ म्हणाला. प्रश्न चौथा. देशमुखांकडे जायलाच पाहिजे याची कोणती कारणे गोकुळ बायकोला सांगतो? उत्तर. देशमुखांनी लहानपणापासून गोकुळला वाढवले. लिहायला वाचायला शिकविले. संसार थाटून दिला.
त्यांच्या उपकाराची जाणीव त्याला आहे. शिवाय आज त्यांच्याकडे पाहुणे येणार आहेत. चार माणसे जमणार आहेत. पाहुण्यांच्या पंक्तीत बसण्याचे आमंत्रणही देशमुखांनी गोकुळला दिले. देशमुखांकडे जायलाच पाहिजे याचीही कारणे गोकुळ बायकोला सांगतो. जर तुम्हाला आमचा चॅनल आवडला असेल आणि प्रश्नोत्तर एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब.